भिवंडी लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार आदरणीय बाळामा म्हाते यांच्या प्रचारासाठी आयोजित केलेल्या या मेळाव्यासाठी उपस्थित असलेले आपल्या देशाचे आपल्या राज्याचे नेतृत्व आदरणीय शरदचंद्रजी साहेब शिवसेनेचे नेते आदरणीय संजयजी राऊत साहेब राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय जयजी पाटील साहेब मंचावर विराजमान सर्व मान्यवर आणि बाळमामांच्या विजयाचा निर्धार करण्यासाठी या ठिकाणी आलेल्या तमाम महाविकास आघाडीच्या कार्यकर्ते बंधू आणि वतीने आपण बघितलं असेल की तेवीस भिवंडी लोकसभा मतदारसंघाची निवडणूक जाहीर झाल्यापासून ज्या दिवशी बाळमामांचा उमेदवारी जाहीर झाली त्या दिवसापासून संपूर्ण शहापूर नव्हे तर संपूर्ण सहा विधानसभा मतदारसंघामध्ये एक चांगल्या पद्धतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे गेल्या दहा वर्षामध्ये भारतीय जनता पार्टीनं ज्या पद्धतीनं राज्य कारभार केला पक्ष फोडायचा आणि स्वतःचा पक्ष वाढवण्याचं जे राजकारण केलं या राजकारणाला केवळ राजकीय पक्ष नव्हे तर सामान्य जनता सुद्धा आहे आणि अशा पद्धतीनं जे स्वतःला सांगतात की आमचा जगाच्या पाठीवर सगळ्यात मोठा पक्ष आहे ज्या पक्षा पक्षाला दुसऱ्या पक्षाचे आमदार खासदार फोडावे लागतात तो पक्ष किती कमकुळ झालेला आहे आता तुम्हाला आम्हाला दाखवण्याची खऱ्या अर्थानं वेळ आली आणि म्हणून त्यांची जागा काय हे दाखवण्यासाठी आपण आपल्याला कुठल्याही परिस्थितीमध्ये येणाऱ्या वीज सारखेला बाळेमा यांना कुठल्याही परिस्थितीमध्ये निवडून द्यायचा आहे आणि म्हणून या दहा वर्षामध्ये तर म्हणजे पाच वर्षामध्ये आमच्या भिवंडी लोकसभा मतदारसंघाला खासदार मिळाले परंतु त्याच्यानंतर राज्यमंत राज्य, मंत, राज्य केंद्रीय मंत्री मिळाले परंतु या भिवंडी लोकसभा मतदारसंघाचा कुठल्याही परिस्थितीमध्ये विकास झालेला आपल्याला पाहायला मिळत नाही एवढंच नव्हे कदाचित आम्ही बत्तीस हजार कोटीचा आम्ही निधी आणला अशा पद्धतीने सांगतात या बत्तीस हजार कोटीचा हिशोब लावण्याचं सोडून द्या त्यांना ज्यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सांगितलं की प्रत्येक पाच वर्षामध्ये किमान एक गाव दत्तक घ्या त्यांनी घेतलेल्या दत्तक गावामध्ये जाऊन त्यांनी बघावं आणि सामान्य कार्यकर्त्यांनी बघावं ज्या दत्तक घेतलेल्या गावामधली गटार गंगा या लोकसभा मतदारसंघाचे केंद्रीय मंत्री किंवा के खासदार जर मिटू शकत नाहीत तर त्यांचा बत्तीस हजारचा कोटी निधी हा कोणाचा बगल बच्छेलच्या घशामध्ये गेलेला आहे याच पाहण्याची आता खऱ्या अर्थानं गरज आहे आणि म्हणून आपला विजय हा निश्चित आहे कारण गेल्या दहा वर्षामध्ये या भिवंडी लोकसभा मतदारसंघाचा विकास होऊ शकला नाही त्याच्या अगोदर आपली सत्ता होती आपण सत्तेच्या माध्यमातून अनेक कामं केली आज ज्या ज्या ठिकाणी त्यांनी भूमिपूजन किंवा उद्घाटन करण्याचं काम केलेलं आहे या सगळ्या ज्या काही मोठ्या योजना आहेत मग त्या केंद्रीय योजना असतील त्याचा महागोरच मरण किंवा पाया रचण्याचं काम या आपल्या सरकारनं केलं होतं फक्त भूमिपूजन आणि उद्घाटन करण्याचं काम या कपिल पाटील खासदारांनी केलेलं आहे आणि म्हणून असे खासदार आपल्याला नको जे खऱ्या अर्थानं लोकांमध्ये केतात खऱ्या अर्थानं जे लोकांना आपले वाटतात आपले मामा वाटतात अशाच मामा माणसाला आपल्याला लोकसभेचा खासदार करून त्यांना खऱ्या अर्थानं मामा बनवण्याची गरज आहे आणि म्हणून त्यासाठी आपण सगळ्यांनी सज्ज व्हावा आणि येणाऱ्या वीस तारखेमध्ये आता कमी दिवस राहिलेले आहेत या कमी दिवसामध्ये चांगल्या पद्धतीने आपला प्रचार करा कारण केवळ बाळ्या मामा मात्र उमेद हे उमेदवार नाही तर तुम्ही आम्ही सगळे उमेदवार आहोत आणि म्हणून आपल्याला जो काही त्रास झालेला आहे आपल्याला जो काही सन्मान त्यांनी हिसकावून घेतलेला आहे जाती जातीमध्ये धर्मामध्ये वाद निर्माण करण्याचं काम केलेलं आहे काल परवापर्यंत सगळ्या ठिकाणी आम्ही एकत्र होतो परंतु आता जाती जाती, जाती आणि धर्मा धर्मामध्ये वाद निर्माण करणाऱ्या माणसांना या देशात या राज्यात आणि या भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये आपल्याला थारा द्यायचा नाही याची खुणगाट मनाशी बांधा आणि या ठिकाणावरून जा आणि जे काही आठ दिवस राहिले या आठ दिवसामध्ये चांगल्या ताकदीनं आपणच उमेदवार आहोत या दृष्टिकोनातून सर्वांनी मतदारसंघामध्ये फिरावं आणि बाळावामासाठी मोठ्या प्रमाणामध्ये मतांची मागणी आपण या ठिकाणी करावी आणि का करावी हे सगळं आपल्याला माहिती आहे त्या दृष्टिकोनातून आपण प्रचार करावा एवढंच या ठिकाणी बोलतो आणि थांबतो जय हिंद जय महाराज